नमस्कार, GR Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या अपडेटमध्ये pm kisan योजनेबद्दल महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण जाणून घेणार आहोत. परंतु अपडेट जाणून घेण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस केल्याने अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत मिळत राहतील. तर चला तर पाहूया कशा प्रकारे pm kisan योजनेबद्दल महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. तर यामध्ये तुम्ही थंबनेल पाहिला असेल, pm kisan योजनेचे पैसे बंद होणार, त्यांची यादी पहा, आजच हे काम करा. तर यामध्ये महत्त्वपूर्ण अपडेट असा आहे की जे pm kisan मध्ये जे काही शेतकरी लाभार्थी पात्र आहेत तर अशा लाभार्थ्यांचा जो काही pm kisanचा हप्ता बंद होणार आहे. तर यामध्ये बरेचसे बरेचसे गावांमधील असतील, बरेचसे जिल्ह्यांमधील असतील, तर या जिल्ह्यांमध्ये या गावांमधील याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर या सर्व जिल्ह्यांमधील याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत, त्या गावांमधील याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर यामध्ये बहु बहुसंख्य शेतकरी आहेत, बहुसंख्य लाभार्थी आहेत, तर हे लाभार्थी अपात्र ठरत आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे आताच जे काही pm kisan साठी जे काही ॲग्रीस्टॅकचं रजिस्ट्रेशन होतं, फार्मर रजिस्टरचं रजिस्ट्रेशन करायचं होतं, ते बहुसंख्य शेतकऱ्यांनी लाभार्थ्यांनी त्याचं रजिस्ट्रेशन केलं नाही. तर हे ॲग्रीस्टॅकचं रजिस्ट्रेशन होतं म्हणजेच फार्मर I D त्याला म्हणतात. तर जे फार्मर I D तुम्हाला बनवायची होती, तर ती फार्मर I D खूप साऱ्या शेत शेतीविषयक कामे असतील किंवा इतर कामे असतील त्यांच्यासाठी वापरण्यासाठी ठरणार होती. तर त्याचाच मुख्य भाग म्हणजे pm kisan योजनेसाठी त्याची व्हेरिफिकेशन ही चालू होती. तर ते pm kisan व्हेरिफिकेशन चालू असताना बहुसंख्य लोकांनी त्याचं जे काही फार्मर रजिस्टर होतं, फार्मर I D card साठी नोंदणी करायची होती, ती नोंदणी केलेली नाही. तर ज्यांनी नोंदणी केलेली नाहीये अशा व्यक्तींचं जे काही pm kisanचा हप्ता आहे तो बंद होणार आहे. तर ज्या वेळेस pm kisanचा हप्ता बंद होईल त्याच वेळेस namo shetkariचा ही हप्ता बंद होईल. तर त्या ते कोण लाभार्थी असेल त्यांना ज्यांचे लाभ ज्या लाभार्थ्यांना त्यांच्या याद्या पाहायच्या असतील, ज्यांच्या गावानुसार याद्या पाहायच्या असतील, तर त्यांना कमेंटमध्ये त्यांचा जिल्हा टाकायचा आहे, त्यानंतर त्यांचा तालुका टाकायचा आहे व त्याच्यानंतर त्यांचा जो काही गाव असेल, ग्रामपंचायत असेल ती टाकायची. तर त्याच्यानंतर आम्ही कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला जे काही तुमच्या गावापर्यंतच्या गावाच्या याद्या असतील त्या याद्या आम्ही तुमच्यापर्यंत लिंकच्या द्वारे पाठवू. आणि जे कोणचे जे कोणाची नावे असतील यादीमध्ये त्यांनी लवकरात लवकर फार्मर रजिस्टर करून घ्यायचे. ज्या लोकांनी फार्मर रजिस्टर अजूनही केलेलं नाही तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा संधी आहे की फार्मर रजिस्टर केल्यानंतर त्यांचे जे काही pm kisan असेल, namo shetkari योजनेचा हप्ता असेल, या हप्ते वाचण्याची शक्यता आहे. तर त्यासाठी त्यांना लवकरात लवकर जो काही ॲग्रीस्टॅक आहे म्हणजे farmer register, farmer I D card, हे I D card त्यांना बनवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे जो काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे pm kisan योजनेबद्दल तो महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर याची यादी तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुमचा जिल्हा, गाव, तालुका हे आम्हाला सेंड करा. तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यासाठी तुम्हाला चॅनेलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळत राहतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.